सिंह रास. सिंह राशीसाठी हा सप्ताह संमिश्र फळे देणारा असा जाणार आहे. आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत ते आपल्या चांगुलपणाचा नेहमी फायदा घेण्याचा प्रयत्न करतील, तरी अतिविश्वास कोणावरही करू नका. कोणावरही लगेचच विश्वासही ठेवू नका. आपल्या वैयक्तिक गोष्टी सोबतच गोपनीय गोष्टी ह्या इतर कोणासोबतही शेअर करू नका, कारण आपण लगेचच इतरांवर विश्वास ठेवतो आणि सगळं काही शेअर करतो, पण समोरचा व्यक्ती आधी नीट पारखायला शिका, कारण आपल्याला याच सर्व माहितीचा पुढे जाऊन गैरफायदा घेण्याची शक्यता आहे. तरी आपण थोडंसं सतर्क राहण्याचा प्रयत्न करा. कोणावरही विश्वास ठेवून मनातल्या गोष्टी त्यांना सांगत बसू नका. बऱ्याच दिवसांपासून काही प्रश्न तुम्हाला सतावित असतील तर त्यांवर उत्तरे मिळतील आणि आपले जे काही प्रश्न असतील, अडचणी असतील त्या सर्व दूर होण्याची पण शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी जर प्रवास करण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर नक्कीच जा, पण थोड्या सावधतेने जा, कारण विचित्र दुखापती होण्याची शक्यता दिसत आहे. नुसता प्रवासच नाही तर दररोज आपले जे काही काम आहे तेथे जातानाही थोडीशी काळजी घ्या. स्वतःची जास्त काळजी घ्या, कारण थोडंही दुर्लक्ष जर झालं तर दुखापत होण्याची शक्यता आहे. आपण आपल्या मुलांबाबत बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या भविष्याशी निगडीत गोष्टींवर चिंतित होतात, तर ते सर्व चिंता आता दूर होणार आहेत आणि आपल्या मुलांचे भाग्य उजळण्याची शक्यता आहे. तरी आनंदी राहा. बऱ्याच दिवसांपासून आपण एखादी नवीन वास्तू खरेदी करण्याच्या विचारात होतात ना, तर आत्ताच ती संधी आहे तुम्हाला. जा आणि शोधा वास्तू, आवडली की लगेच डील करून टाका. हा काळ तुमच्यासाठी अगदी शुभ आणि योग्य असा आहे. सुंदर मुहूर्तावर नवीन घरामध्ये तुम्ही प्रवेशही करू शकाल. आपल्या कुटुंबामध्ये कोणी आजारी व्यक्ती असतील तर त्यांची विशेष करून काळजी घ्या, त्यांची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. सोबतच इतर कुटुंबियांची पण काळजी घ्या. आपल्या जोडीदारासोबत थोडा वेळ घालवायला मिळेल, त्यांची काळजी घ्याल, त्यामुळे आपल्यातील प्रेमही वाढेल. जोडीदार तुमच्यावर खूप खुश होईल, पण हे जास्त वेळ नाही टिकणार. तुम्ही लगेचच तुमच्या कामामध्ये व्यस्त राहाल, तुमचे काम तुम्ही करत बसाल आणि त्यामुळे तुमचा जोडीदार पुन्हा तुमच्यावर नाराज होईल. आपलं लक्ष जास्त करून आपल्या कामाकडेच राहील आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या क्रोधाला सामोरे जावे लागणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहा. तुमचा स्वभाव थोडासा अहंकारी असल्यामुळे कोणी आपली थोडी जरी प्रशंसा केली की लगेचच आपला अहंकार वाढतो, मी श्रेष्ठ आहे अशी भावना तुमच्यामध्ये येते. पण सध्या तरी किंवा कायमचंच तुम्ही तुमच्या या भावनेवर, तुमच्या अहंकारावर कसा ताबा मिळवता येईल याचा विचार करा, त्याच्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या स्वतःच्या सर्व प्रकारच्या प्रगतीसाठी तुम्हाला अहंकार टाळावेच लागणार आहे, त्याच्यावर तुम्हाला विजय मिळवायलाच पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. विवाह इच्छुकांसाठी त्यांच्या पसंतीप्रमाणे जोडीदार जोडीदार मिळेल आणि विवाह जमण्याची किंवा जुळण्याची पण शक्यता आहे. परंतु जर काही अडचणी आल्या तरी ते पूर्णपणे दूर होतील आणि अंती सर्व गोडच होईल. त्यामुळे आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरणही पसरेल. आपल्या परिवारामध्ये एखाद्या सदस्याची तब्येतही बिघडू शकते, त्यामुळे अचानकपणे खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जी नेहमी बचत करत असतात ती ह्या सप्ताहात होण्याची शक्यता खूप कमी आहे किंवा बचत केलेले तुम्ही तुमचे पैसे ट्रीटमेंटसाठी तुम्ही खर्च पण करण्याची शक्यता दिसत आहे. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये पाहिजे तितका किंवा आपण जेवढे टार्गेट ठेवलेले आहे, ठरविलेले आहे तेवढा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता थोडीशी कमी दिसत आहे, खूप कमी दिसत आहे. सोबतच आपल्या व्यवसायाचे जे कोणी हितशत्रू आहेत त्यांच्याशी आपण बरोबर टक्कर ह्या सप्ताहामध्ये द्यावी लागणार आहे, कारण ते आपल्याला त्रास देण्यासाठी, नुकसान करण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या लढवतील. त्यामुळे आपण सजग आणि सावधान राहिले पाहिजे. सध्या तरी सप्ताहाच्या शेवटी आपण परदेशी कंपन्यांसोबत ही नवीन डील किंवा नवीन प्रोजेक्ट करण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे आपण भरपूर लाभही कमवाल. जे काही आपले आर्थिक नुकसान झालेले होते तेही एकदम भरून निघण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी जे ते करत असलेले कार्यामध्ये भरभरून त्यांना यश मिळेल. दिलेले काम अगदी वेळेत तुम्ही पूर्ण कराल. सोबतच आपली नोकरीमध्ये चांगले प्रदर्शन केल्यामुळे वरिष्ठ अधिकारी आपले भरभरून कौतुक करतील आणि सोबतच नवीन जबाबदाऱ्याही आपल्या अंगावर पडतील. तरुण वर्गाला ह्या सप्ताहामध्ये नवनवीन संध्या प्राप्त होतील, परंतु थेट परदेशात त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची पण एक संधी मिळण्याची शक्यता आहे, तरी त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. नवीन प्रोजेक्टवर काम करत असाल तर नक्कीच लाभ मिळू शकतील. आपण आपल्या करिअरचे विचार जर एखाद्या परदेशात जाऊन करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच करा, कारण हीच ती वेळ आहे तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी परदेशामध्येही जाल. महिला वर्गाला हा सप्ताह भरपूर आनंदी आणि शुभ फळे देणारा असा जाणार आहे. आपण बऱ्याच दिवसांपासून एखाद्या घरगुती व्यवसायाबद्दल विचार करत होतात तर हीच आता योग्य वेळ आहे. नक्कीच तुमच्या कल्पनांना प्रत्यक्षामध्ये उतरवा, नक्कीच आपण सफल व्हाल. छोटासा का असेना व्यवसाय, परंतु तुम्ही स्वावलंबी बनाल. सुरुवातीला थोडासा त्रासही तुम्हाला होईल, परंतु नंतर हळूहळू सर्व काही ठीक होईल. मनासारखे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. जर कुठे टूरला जाणार असाल किंवा त्याचा विचारात असाल तर नक्कीच जा, आपल्याला खूप प्रसन्न वाटेल आणि त्यातून तुम्हाला नव्या ओळख्याही होतील. तुमच्या मनाला समाधान मिळेल. वर्षभराचा थकवा सेकंदामध्ये पळून गेल्याचा आनंद तुम्हाला मिळेल. विद्यार्थी वर्गाला थोडंसं सावध राहण्याचा सल्ला आहे, कारण आपल्या कॉलेजमधील मित्रांच्या संगतीमध्ये आपण जरासे भटकण्याची शक्यता दिसत आहे. त्यांच्या आपल्यावर आणि आपला अभ्यासावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जमेल तेवढं त्यांच्यापासून दूर राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सोबतच आपण एखादी परीक्षा दिलेली असेल तर त्याच्यातही आपल्याला चांगले निकाल मिळतील, त्यामुळे प्रयत्नामध्ये अजून तुम्ही वाढ करा.
जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना अभ्यासाच्या ठिकाणी काही नवीन लोकांच्या ओळख्या होतील. सोबतच अभ्यास करण्याच्या नवीन पद्धती तुम्हाला प्राप्त होतील. त्यातून तुम्ही भरपूर काही नवीन शिकाल, याचा आपल्याला आपल्या भविष्यामध्ये नक्कीच फायदा होईल. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला हा सप्ताह आरोग्याने अगदी तंदुरुस्त असा जाणार आहे, परंतु पाय आणि मांड्यांचे दुखणे जरासे त्रास देण्याची शक्यता आहे. तरी आपण अगोदरच थोडीशी सावधगिरी बाळगलेली बरी पडेल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह वेगवेगळ्या प्रकारचे फळे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.